रेंदाळमध्ये शरदचंद्र पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात. देशाचे नेते, माजी संरक्षण मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या उपक्रमातून वाढदिवस साजरा केला जातो. रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी, चौऱ्याऐंशी ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान अशा उपक्रमातून वाढदिवस साजरा होत असताना रेंदामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस परिवाराच्या वतीने आदरणीय शरद पवार यांचा वाढदिवस कॅलेंडर वाटप व केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष धनाजी करवते पाटील, उपसरपंच अभिषेक पाटील, रेंदा सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन रावसाहेब कोळी, माजी ग्रामपंचायत तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष एम बी माळी, युवाशक्ती नागरी सहकारी पतसंस्थेचे chairman Prakash Patil, vice chairman Banda Mali, ग्रामपंचायत सदस्य अविनाश घोडेस्वार, दत्त दत्त व्यावसायिक सेवा संस्थेचे संचालक सदाशिव माळी, रेंदा सहकारी बँकेचे महाचेअरमन चंद्रकांत शिंगारे, तालुका राष्ट्रवादी युवकचे उपाध्यक्ष प्रसाद पाटील, छत्रपती फोरम टेक्स्टाईलचे संचालक सत्यविजय पतसंस्थेचे माजी चेअरमन लियाकत मुजावर, माजी ग्रामपंचायत सदस्य व तालुका राष्ट्रवादी विधानसभेचे उपाध्यक्ष सुनील कुंभार, रेंदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष प्रदीप घोडेस्वार, मार्गदर्शक आनंदा कोळी, तानाजी मोरे, रामदास आवटे, शीतल पाटील, सागर पुजारी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी तालुका अध्यक्ष धनाजी करवते पाटील, उपसरपंच व अभिषेक पाटील आणि एम बी माळी, प्रसाद पाटील यांनी मार्गदर्शन व शुभेच्छा दिल्या. रेंदाहून संतोष शिंगे.
म्हणत एम डी कधी म्हणत नव्हतं. मारुती, तू काय खोळायच काय म्हटलं, असं काय जय पराजय होत असतात, चालायचंच. अशा पद्धतीची भावना जी भाऊसाहेब पाटलांच्यात होती, तसंच नेतृत्व भाऊसाहेब पाटलांनी शरद पवारांचं नेतृत्व मांडलं, मानेवहिनींचं मांडलं, मानेसाहेबांचं मांडलं, रत्नापांनांचं मांडलं.